शेतकरी कामगार पक्ष युनिट पनवेलसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा की त्यांनी अशा प्रकारचा भव्य रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केला. पहिला रोजगार मेळावा आपण सन्माननीय बाळाराम पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विके हायस्कूलला केला आणि आज दुसरा रोजगार मेळावा हा आपण या रयत शिक्षण संस्थेचे पज म्हात्रे विद्यालयामध्ये करत आहोत. दादांनो, हा रोजगार मेळाव्याचा नक्की हेतू काय? या हेतू डोळ्यासमोर ठेवून सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब, सन्माननीय बाळाराम पाटील साहेब आणि सर्वच कार्यकर्ते यांनी नियोजन केलेलं आहे की रायगडमध्ये गेली अनेक दिवसापासून, कारण 2 दिवसापासून रोहितदादा पवार यांच्यासोबत आम्ही होतो आणि त्यांनी असं सांगितलं की रायगड जिल्ह्यामध्ये सर्वोत्तम कार्य रोजगाराचं अतुल म्हात्रे करताना आम्हाला दिसत आहे. म्हणजे पेण तालुक्यामध्ये 6 महिन्यामध्ये 6 रोजगार मेळावा घेतले. नोव्हेंबरला इलेक्शन झालं, नोव्हेंबर नंतर डिसेंबर ते मे महिन्यापर्यंत 6 रोजगार मेळावा भव्य स्वरूपात झाले. अनेक मुलांना त्यामध्ये रोजगाराची संधी मिळाली. महाराष्ट्र शासनाचं रिपोर्ट आहे, एम्प्लॉयमेंट रिपोर्ट 2025चं शासनाचं असं सांगते की महाराष्ट्रामध्ये 3 मुलं जन्माला आली तर तिसरा मुलगा हा बेरोजगार असणार आहे. म्हणजे शासनाकडे कोणत्याही पर्यायी व्यवस्था नसल्यामुळे आज या ठिकाणी युवक प्रचंड प्रमाणात बेरोजगार दिसत आहे. आम्ही ऑनलाईन गुगल फॉर्म जे भरलेले आहेत त्याच्यामध्ये 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी केवळ नाही आहेत, तर डिप्लोमा आहेत, IIT आहेत, एम्स आहेत, बायोटेक्नॉलॉजी आहेत, जेनेटिक आहेत, सॉफ्टवेअर आहेत, इंजिनियर आहेत. या सर्व क्षेत्रातल्या मुलांनी या ठिकाणी रोजगारासाठी ऍप्लिकेशन दिलेले आहे. म्हणजे दुर्दैवी कोणतं आहे, स्थानिक लोकप्रतिनिधींना आज ह्याची कल्पना असायला पाहिजे. आम्ही ब्लिंकिट सारखा रोजगार मेळावा आयोजित केला, पण ब्लिंकिटसाठी ऍप्लिकेशन कुणी केले तर IIT biotechnology सारख्या हायर क्वालिफाईड विद्यार्थी जर आज ऍप्लिकेशन करतायत, याचा अर्थ सदर लोकप्रतिनिधी हे दुर्दैवी म्हणावं लागेल की त्यांना विद्यार्थ्यांना रोजगार देता येत नाहीये. सन्माननीय बाळाराम पाटलांना आम्ही नेहमी सांगतो की आपण लोकनेते खरे आहात, कारण दिबा पाटील, दत्ता पाटलानंतर या रायगड जिल्ह्याचा विकासाचा सम्राट जर कुणाला म्हटलं जाईल तर बाळाराम पाटील साहेबांना म्हटलं गेलं पाहिजे. कारण काय कोणतं? कारण शेकापचा इतिहास आहे. 1948ला स्थापन झालेला शेकाप पक्ष हा कामगारांसाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी, इथल्या युवकांसाठी महत्वाची भूमिका बजावत आहे. आपण विसरता कामा नये, हा पिढीजात आपला लोकप्रतिनिधी करणारा पक्ष आहे. परंतु दुर्दैव कोणतं आहे, आपण ज्यांच्या जाल्यामध्ये फसतोय ते लोक तुमच्या हातात झेंडा देतात, ते दांडा देतात, ते दगड देतील, फक्त युवकांना दंगलीत पाठवतील, गुन्हे आपल्यावरती नोंदवून घेतील. एकमेव बाळाराम पाटील साहेब आणि अतुल म्हात्रे साहेबांना म्हणायचं आहे की ते रोजगाराची कॉपी आपल्या हातामध्ये देताना दिसत आहेत. म्हणजे ते दगड आणि झेंडा नाहीत तर आपल्या हाताला रोजगार देत आहेत. आणि म्हणून अंतिम मुद्दा कोणता आहे, या ठिकाणी ब्लिंकिटसाठी कंपनी आहे. आपल्या तलोजा लॉजिस्टिक पार्कमध्ये, वेअरहाऊसमध्ये ब्लिंकिट कंपनी काय देते आपल्याला? आपल्यासाठी 8वी, 9वी, 10वी ते ग्रॅज्युएशन मुलांसाठी चांगला रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. यामध्ये अतुल म्हात्रे साहेबांनी महत्वाची भूमिका बजावली. त्यामध्ये MAU करून आपण वार्षिक अनेक मुलं ब्लिंकिट सारख्या कंपनीमध्ये घेतली पाहिजेत असा विश्वास अतुल म्हात्रे साहेबांनी ब्लिंकिटला दिलाय. दुसरी महत्वाची गोष्ट कोणती याच्यामध्ये,
ब्लिंकिटमध्ये कोणते रोजगार आहेत? तर त्या ठिकाणी पॅकिंग आहे, पिकिंग आहे, सुपरवायझर आहे, कॅशियर आहे, ऑडिटर आहे, टीम लीडर आहे. म्हणजे 18,000 पासून 24,000 पर्यंत नोकर भरती आज ब्लिंकिटमध्ये आज होणार आहे. आणि आनंदाची बातमी कोणती आहे? सन्माननीय बाळाराम पाटील साहेबांच्या माध्यमातून उद्याच सोमवारपासून तुम्हाला जॉईनिंग लेटर देऊन तुम्हाला जॉईन केलं जाणार आहे. म्हणजे असं नाही तुम्हाला सांगतो, कळवतो, म्हणजे बरेच लोक रोजगार मेळावा घेतात. सदर लोकप्रतिनिधीने अनेक रोजगार मेळावा घेतले, पण तिथे असं रिझल्ट आलं की लोकांचे रिझ्यूम घेतले जातात, कॉलिंग मात्र येत नाहीये. हा पहिला रोजगार मेळावा पनवेल तालुक्यातला आहे का या ठिकाणी तत्काळ तुम्हाला जॉईनिंग लेटर दिले जाणार आहे आणि तत्काळ तुम्हाला कामावर भरती केलं जाणार आहे. आज आनंदाची गोष्ट कोणती आहे? या मावळ मतदारसंघातून मुलं आलेली आहेत. आळंदीचा मुलगा या ठिकाणी आलेला आहे, देहू आळंदीवरून मुलगा आलेला आहे. कशासाठी? डिप्लोमा झालेला मुलगा आहे. 2-3 मुलं देहू आळंदीवरून आलेले आहेत. म्हणजे सध्या असलेले लोकप्रतिनिधी लोकसभेचे ते सुद्धा रोजगाराकडे लक्ष देत नाहीयेत. रायगड जिल्हा प्रचंड पोटेन्शियल असलेला जिल्हा आहे. या ठिकाणी नवी मुंबई आहे. नवी मुंबईमध्ये 95 गाव आमच्या भूमिपुत्रांची गेली, मात्र भूमिपुत्र मुलगा हा वनवन भटकत आहे रोजगारासाठी. म्हणजे याचा अर्थ जमीन घेता विकासासाठी आणि मुलांना रोजगार देत नाही. जमीन घेता विकासासाठी, मुलांना विमानतळात नोकरी नाही. जमीन घेता विकासासाठी आणि सिडकोचे सिनियर अधिकाऱ्यापासून क्लास 4 पर्यंत आमचे पाटील म्हात्रे दिसत नाहीत. तर सर्व कोण अनेक वस्तीतले लोक असतात पण भूमिपुत्र नाहीत. आणि म्हणून अंतिम मुद्दा कोणता आहे? जे लोक इथे ITI झालेली आहेत, जे लोक डिप्लोमा आहेत, जे लोक इंजिनियर आहेत, अशा लोकांसाठी गोदरेज नावाच्या कंपनीला सुद्धा आपण या ठिकाणी आमंत्रण दिलेलं आहे. दुसरं म्हणजे टार्गेट ब्लिंकिट आहे. ब्लिंकिटमध्ये तुम्हाला येण्या जाण्यासाठी बसची सेवा मोफत आहे. अगदी पनवेल स्टेशन पासून ते तलोजा वेअर हाऊस पर्यंत तुम्हाला सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब, बाळाराम पाटील साहेबांच्या कार्यकर्तृत्वामुळे तुम्हाला बसची सेवा मोफत दिलेली लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्याला येण्या जाण्यासाठी बसची सेवा मोफत आहे, सोबतच जेवण सुद्धा मोफत आहे, नाश्ता सुद्धा मोफत आहे. 8 तास फक्त तुमचे ड्युटीचे आवर्स आहेत. सकाळी 8 वाजता गेला, सायंकाळी 5 वाजता सुटणार. सोबतच जर तुम्ही जवळचे नजदीकचे असाल कंपनीचे तर तुम्ही ओटी करू शकता. ओटी केल्यानं तुम्हाला एक्स्ट्राचे पैसे सुद्धा दिले जाणार आहेत. म्हणजे चांगल्या दर्जाची फक्त आपली तयारी ठेवा, कुणाच्याही प्रकारच्या गैरसमजाला बली जाऊ नका. आपण स्वतःला जर काम करायचं असेल तर स्वतः मेहनतीनं चिकाटीनं त्या ठिकाणी त्याग समर्पण केलं, निश्चित तुमच्या पदरात यश येईल. आणि या ठिकाणी सन्माननीय बाळाराम पाटील साहेब, शेतकरी कामगार पक्षाचं संपूर्ण युनिट आणि राज्याचे व राष्ट्रीय खजिनदार सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब, राजेश केणी साहेब, काशीनाथ पाटील साहेब, सर्वच मंडळी अगदी यांनी मेहनतीनं हा रोजगार मेळावा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली संपूर्ण टीमचे, आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन करतो. या ठिकाणी प्रास्ताविक स्वरूपात मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.